नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिंतूर रोड ते समशान भूमी रस्त्याचे काम तात्काळ चालू करा, माजी नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे यांची मनपा आयुक्ताकडे मागणी. परभणी प्रभाग क्रमांक तेरा जिंतूर रोड महावितरण कार्यालयापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर स्त्री रुग्णालय मार्ग स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यास दोन महिन्यापूर्वीच प्रशासकीय मंजुरी मान्यता मिळालेली असलेल्या रस्त्याचे काम अद्यापही चालू करण्यात न आल्यामुळे स्मशान भूमीमध्ये दररोज अंत्यविधीसाठी रहदारी करणाऱ्या तसेच हजारो नागरिक स्त्री रुग्णालयामध्ये रहदारी करतात त्यांना अत्यंत त्रास होत आहे. सदर रस्त्यावर प्रचंड मोठा मोठाले खड्डे पडल्यामुळे रहदारी करण्यास अडथळे निर्माण होत असल्यामुळे रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे यासाठी एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून माजी नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे परिसरातील नागरिकांनी बेमुदत आमरण उपोषण एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू केले होते. परंतु महानगरपालिकेच्या संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांनी लेखी पत्र देऊन लवकरात लवकर काम सुरू करण्याचे लेखी पत्र दिले आहे. तरीसुद्धा काम करण्यास उल्लंघन लागत असल्यामुळे जनतेस त्रास होत आहे. या प्रभागाचे माजी नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे यांनी नमूद करून तात्काळ काम चालू नाही केल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.